नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे वरुण राजाचे आगमन झालेले आहे आणि गेले तीन चार दिवस सलग पाऊस आहे. आता घरातील भाज्याही संपलेल्या आहेत. चला तर आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये जे सांडगे बनवले होते त्याची भाजी बनवूया. अगदी झणझणीत चमचमीत चविष्ट अशी भाजी या पद्धतीने तयार होते आणि ही भाजी तुम्ही भात, भाकरी, चपाती बरोबर खाऊ शकता. अगदी एक नंबर लागते. चला तर आपण सुरुवातीला भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. इथं मी अर्धी छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, आठ ते दहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंचाचे आल्याचे पातळ काप करून घेतले, तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि स्वच्छ धुतलेले कोथिंबीर अर्धी वाटी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं बारीक आपलं इथं वाटण आहे ते तयार झालेलं आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवले आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवलेले आहे. तर मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पाऊण वाटी जे आपण उन्हाळ्यामध्ये सांडगे बनवले होते ते घालून घेतले. आता हे सांडगे जे आहेत ते मिश्र डाळीचे आहेत, मूग डाळ, हरभरा डाळ आणि मटकी डाळीचे बनवलेले आहेत. तर गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून छान खमंग खरपूस होईपर्यंत हे आपल्याला सांडगे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. असे सांडगे तळले म्हणजे या सांडग्यांची भाजी आहे ते खूप छान टेस्टी होते. बघा तुम्ही पाहू शकता मस्त लालसर रंगावर इथं मी सांडगे तळून घेतलेले आहेत. तर सांडगेतलं तेल नितळून सगळे सांडगे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहे. तेल गरम आहे, गॅसची फ्लेम लो ठेवली. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातले. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ते ही अशी तळून घ्यायची. कढीपत्ता तडतडला की आता आपण एक मिडियम साईजचा कांदा इथं मी बारीक चिरून घेतलेला तो घालून घेतला. अधूनमधून हलवत कांदा आपल्याला छान थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलरही बदललेला आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही इथं टोमॅटो बारीक चिरून घालू शकता किंवा थोडीशी जर तुम्हाला पेस्ट करून घालायची असेल तेही घालू शकता. टोमॅटो ही तेल सुटेपर्यंत भाजला. त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटण तयार केलं होतं त्यातलं दोन चमचे वाटण यामध्ये घालायचं आणि मस्त असं हलवून तेल सुटेपर्यंत आपल्याला सगळं वाटण इथं परतून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा मस्त असं वाटण इथं भाजलेलं आहे आणि वाटणाला तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा इथं मी गरम मसाला पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धना पावडर यामध्ये घालून घेतली, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा इथं मी घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे. आता तुमच्याकडे घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला थोडासा छान परतून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून थोडासा हे मसाला असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये जे आपण तळून ठेवलेले सांडगे आहेत ते घालून घ्यायचे. सांडगेही या मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. जास्त परतायची गरज नाही, कारण सुरुवातीलाच आपण हे सांडगे आहेत ते खमंग कढईमध्ये आता आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी जे आहे ते रूम टेम्परेचरचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम फुल करून आता याला आपण एक उकळी आणणार आहे. आता यामध्ये मी दोन टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घातल्याने भाजी छान दाटसर होते आणि भाजीला चवही अगदी छान येते. बघा, आता इथं आपल्या भाजीला जी आहे ती उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी आली की आपण गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवून यातलं अर्धं पाणी आटवून घेणार आहे आणि अशी मस्त दाट दाटसर अशी भाजी बनवणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता इथं उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आता ही भाजीतलं पाणी आटवून घेणार आहे. खूप छान टेस्टी अशी भाजी या पद्धतीने होते. जेव्हा आपल्या घरामध्ये भाजीला काही नसेल तशी तुम्ही सांडग्याची भाजी एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी होते. आता या भाजीतलं अर्धं पाणी आहे ते आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त भाजी आहे ती आपली इथं तयार झालेली आहे. तर यातलं आपण व्यवस्थित सगळीकडून हलवून पाहूया की सांडगे शिजलेत का. बघा, इथं मी सांडगे थोडे पळीमध्ये घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त मऊ असे हे सांडगे आपले शिजलेले आहेत. तयार भाजी इथं मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. अगदी छान मस्त गरमागरम अशी आपली सांडग्याची भाजी इथं तयार झालेली आहे. तयार भाजी मी इथं प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान झालेली आहे. टेस्टही खूप छान होते. या पद्धतीने एकदा तुम्ही सांडग्याची भाजी नक्की करून पहा.